Lok Sabha निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीनं दमदार यश मिळवताना तब्बल तीस जागा जिंकल्यात. सांगलीमधील अपक्ष विशाल पाटील यांनी सुद्धा विजय खेचून आणत काँग्रेसला पाठिंबा दिला. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीच्या खासदारांची संख्या तब्बल एकतीसवर पोहोचली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं लोकसभा निवडणुकीत दहा जागांपैकी तब्बल आठ जागा जिंकल्यानं शरद पवारांचे राज्याच्या राजकारणातील महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं. पक्ष फोडून बाजूला गेलेल्या अजित पवार यांना सुद्धा तगडा झटका पवारांनी दिला. नेमका आता हाच धागा पकडत कोल्हापूरमध्ये लागलेल्या बॅनरची जोरदार चर्चा रंगली आहे. कोल्हापुरातील स्टँड परिसरामध्ये एक बॅनर लावण्यात आलाय. त्या बॅनरवर सुजल्यावर कळतं शरद पवारांनी मारलंय कुठं असा उपरोधिक टोला लगावण्यात आलाय. त्यामुळे हा बॅनर कोल्हापूरमधील चांगला चर्चेचा विषय ठरतोय. स्टँड परिसरातील लावलेला हा बॅनर युवा कार्यकर्ते कल्पेश चौगुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लावलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांनी फोडल्यानंतर कोल्हापुरातील ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील यांनी अजित पवार यांना पाठिंबा दिला होता. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती असल्यानं हे नेते महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या पाठीशी होते. मात्र संजय मंडलिक यांचा दारुण पराभव झाला. इतकंच नव्हे तर कागल मतदारसंघ हा मुश्रीफ आणि मंडलिक यांचा बालेकिल्ला असूनही अपेक्षित मताधिक्य मिळवता आलं नाही. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील हा उपरोधिक बॅनरची चांगली चर्चा रंगली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.